मंडळी, शरीर आणि हृदय निरोगी ठेवण्यासाठी रोज व्यायाम करणं खूप महत्वाचं आहे. पण गेल्या काही वर्षात व्यायामादरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याच्या बातम्या आपण अनेकदा वाचत असतो. अगदी काल परवा एक नवरदेव घोड्यावर बसून काहीच मिनिटात मंडपात पोहोचणार त्या आधीच त्याला heart attack आला. अशा बातम्यांमुळे लोकांना सतत विचार करायला भाग पाडलं जातंय की असं नेमकं होतंय का? व्यायाम करतानाही हृदयाशी संबंधित आजारांचा धोका वाढतोय का? असा प्रश्न लोकांच्या मनात येऊ लागलाय. असं आढळलंय की व्यायाम केल्याने हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका वाढतो. आज आपण कोणत्या लोकांनी व्यायाम कमी करावा आणि निरोगी हृदयासाठी किती तास व्यायाम आवश्यक आहे याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्यायाम केल्याने हृदयावर खूप ताण येतो, परंतु बऱ्याच प्रकरणामध्ये हे चांगलं दडपण आहे जे लोक हृदयरुग्ण आहेत किंवा उच्च कोलेस्ट्रॉल आहे. व्यायामादरम्यान हृदयगती आणि रक्तदाब वाढल्याने त्यांना हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते. अशा वेळी व्यायाम रोजच करावा यावर डॉक्टर भर देतात, पण जास्त कडक व्यायाम शरीरासाठी योग्य नाही. कोणत्या लोकांना धोका आहे? तर ज्यांना हृदयरोग, उच्च कोलेस्ट्रॉलचा त्रास आणि ज्यांची जीवनशैली खाण्याच्या चुकीच्या सवयीमुळे थोडी बिघडलेली आहे, त्यांनी व्यायामादरम्यान काही गोष्टींचं पालन केलं पाहिजे. व्यायाम करताना त्यांनी खूप काळजी घ्यायला हवी. आपण जास्त व्यायाम केला तरच हा धोका देखील उद्भवतो, विशेषतः अशा लोकांमध्ये जे अचानक खूप भारी वर्कआउट करायला सुरुवात करतात. हृदय निरोगी ठेवण्यासाठी आपण किती तास व्यायाम करावा? तर अमेरिकन heart असोसिएशनच्या मार्गदर्शक तत्वानुसार दर आठवड्याला किमान 150 मिनिटांचा वेगवान व्यायाम केला पाहिजे. दिवसातून 75 मिनिटं व्यायाम करा. यात वेगवान चालणे, सायकल चालवणे, पोहणे किंवा सामर्थ्य प्रशिक्षण यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. व्यायाम करताना आपण काही खबरदारीही घ्यायला हवी, जसं हळूहळू सुरुवात करा. जर आपण नुकताच व्यायाम सुरू केला असेल तर त्यामुळे हा व्यायाम हळू करावा, ताबडतोब आपला वेग वाढवू नये. आपल्या शरीराचं ऐका. जर आपल्याला छातीत दुखत असेल, चक्कर येत असेल किंवा दम लागत असेल तर हे ताबडतोब थांबवा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. हृदयरोगाने ग्रस्त लोकांनी व्यायाम सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला हा घ्यायलाच हवा. योग्य प्रकारे व्यायाम केल्यास हृदय मजबूत होतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि दीर्घकाळात हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी होतो. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा. स्वस्थ रहा, स्वस्त खा आणि मस्त दिसा.